जालना येथील सोनदेव येथे 175 जणांना भगर खाल्ल्याने विषबाधा, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ताबडतोब उपचार केल्याने प्रकृतीत सुधारणा. जालना तालुक्यातील सोनदेव येथील 175 जणांना एकादशीच्या दिवशी भगर खाल्ल्याने विषबाधा झाली होती. त्यातील अनेकांना उपचारासाठी नेर येथील ग्रामीण रुग्णालयात तसेच काही रुग्णांना सेवली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तर काहींना सिंदखेड राजा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तसेच भारतीय जनता युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी नेर येथील ग्रामीण रुग्णालयात या रुग्णांची भेट घेतली. या प्रसंगी रुग्णांच्या तब्येतीसंदर्भात डॉक्टरांशी चर्चा केली, तसेच तात्काळ उपाययोजना करण्याबाबत सूचना दिल्या. यावेळी ज्ञानेश्वर शेजूळ, विकास पालवे, विक्रम उफाड, गजानन उफाड, सोनू कुरेवाड, गोविंद खरात यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
काल दिनांक 5/4/2024 ह्या रोजी अखंड हरिनाम सप्ताह आणि सप्त्यामध्ये पंगत होती आणि ते भगरीचा कार्यक्रम असताना सगळ्या गावाला याचा भगरीचा कार्यक्रम झाला आणि जवळपास 200 लोकांना त्याच्यातून वीस बाधा झाला आणि त्या भगरीपासून सगळ्यालाच विषबाधा होऊन जवळपास डॉक्टर लोकांची 10-20 लोकांची टीम येऊन गावामध्ये आता सध्या उपचार चालू आहे आणि गंभीर अवस्थेमध्ये सर्व लोक इथं आता गावात सगळ्या लोकांना इन्फेक्शन झालेलं आहे भगरीपासून.
विषबाधा.
जिथून ही भगर ज्या दुकानदाराकडून आपण खरेदी केली आहे त्या दुकानदारावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मी विनंती करतो आणि त्याच्यावर चांगली कठोर अशी कारवाई करण्यात यावं.
S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.